रुपये खरी झाली तर.
पवन पवार आणि सिद्धेश डोंगर अकोला. सिद्धेश डोंगर.
चला बरोबर इथे गावाला वाटेल तो इनाम देऊन टाका. 2000 कुस्ती होती.
उचाळे शिरापूर अक्षय खचकार काय?
माजी सरपंच विलासराव थोरात कुस्ती खरी केली तर 200 रुपये.
अक्षय खंडागळे संगमनेर शिवाजी उचाळे. चला.
खरी केली तर गणीबाई आतार यांच्या वतीनं 500 रुपये.
हे प्रवीण शेट्टे सचिन पवार.
ओके, झाली झाली झाली, पहिली झाली, पहिली झालेली.
गायकवाड यांच्या वतीनं खरी झाली तर 100 रुपये. संताजी कोळे खरी झाली तर एक कडाला सोडा रे, हे सोड रे. मधी घ्या, मधी घ्या.
शिरूर मल्ल सम्राट केसरी पैलवान अथर्व चव्हाण मैदानात यायचे.
आप्पासाहेब
शिरूर मल्ल सम्राट केसरी पैलवान अथर्व चव्हाण मोठेवाडी मैदानात यायचे.
येऊ का कडाला आली का डायरेक्ट करायची, काय खात नाही ती.
ए 75 किलोची शेवटची कुस्ती चैतन्य आहिरे सारोळा यश शिंदे मलठण आहे का? पहिला पुकार.
आप्पासाहेब मावळे यांच्या वतीनं खरी झाली तर 100.
चैतन्य आहिरे सारोळा यश शिंदे मलठण दुसरा पुकार.
बरोबरी बरोबरी.
चैतन्य आहिरे सारोळा यश शिंदे मलठण तिसरा पुकार नाहीये का? संपला विषय. चला.
हे सोडा रे, ते पाहिलं निघाल करायला पाहिजे. सोड रे योगा, सोड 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 सोड. हे मार आहे. काय नाही थांबा रे, ते खालचा डायरेक्ट तिकडे पळतोय कडे.
तुषार चंद्री मैदानात, तुषार सोनवणे.
किरण पवार दत्ता गायकवाड. किरण पवार आलाय का मैदानात? इकडे. दत्ता गायकवाड पिंपळगाव आलाय का? दत्ता गायकवाड. हे पहिलवान, तुझं नाव काय? इकडे चल. ए पहिलवान, तुझं काय नाव आहे? हे तुझं काय नाव आहे मित्रा? साहिल.
साहिल वाघाडेची आणि ते अन्नापूरवाल्याची कुस्ती आहे गणेश, ते अन्नापूरवाल्याची कुस्ती दोघांची.
हे अन्नापूरचा पहिलवान इकडे चल.
माजी सरपंच शशांक वावळ आपले स्वागत. चेअरमन दत्ताभाऊ गायकवाड यांच्याही 200 रुपये कुस्ती खरी झाली तर. आपण
किरण पवार दत्ता.
तुषार चंद्री मैदानात, तुषार सोनवणे.
किरण पवार दत्ता गायकवाड. किरण पवार आलाय का मैदानात? इकडे. दत्ता गायकवाड पिंपळगाव आलाय का? दत्ता गायकवाड. हे पहिलवान, तुझं नाव काय? इकडे चल. ए पहिलवान, तुझं काय नाव आहे?
हे तुझं काय नाव आहे मित्रा? साहिल वाघ.
साहिल वाघ आणि ते अन्नापूरवाल्याची कुस्ती आहे गणेश, ते अन्नापूरवाल्याची कुस्ती दोघांची.
ए अन्नापूरचा पहिला इकडे चल.
तुषार चंद्री मैदानात, तुषार सोनवणे.
किरण पवार, दत्ता गायकवाड. किरण पवार आलाय का मैदानात? इकडे. दत्ता गायकवाड पिंपळगाव आलाय का? दत्ता गायकवाड. हे पहिला तुझं नाव काय? इकडे चल. ए पहिलवान, तुझं काय नाव आहे? हे तुझं काय नाव आहे मित्रा? साहिल वाघ.
साहिल वाघ आणि ते अन्नापूरवाल्याची कुस्ती आहे
500 रुपये.
ते अन्नापूरवाल्याची कुस्ती दोघांची.
ए अन्नापूरचा पहिला इकडे चल.
हो द्या. या पंचमंडळी इकडे बालेराव सर.
ए, ए, नलेश, ही कुस्ती चालू आहे.
सर.
ए पुढची
तुम्ही पंच म्हणून थांबा सर.
कोण आले बघा.
ए मध्ये घे, मध्ये घे. ऐका पहिलवान मंडळी, जर कडाला गेलो ना आम्ही बोललो तर तुम्ही थांबायचे.
अक्षय दरेकर सनसवाडी, अमर जाधव शिरूर, आखाड्यात चालायचंय.
कोण फक्त वेळ द्या, कुस्त्या वेळेतच झाल्या पाहिजे. 17 कुस्त्या घ्यायच्या, त्यानंतर फायनल आहे. शेवटचा चान्स द्या बघा आता. चला, गावच्या वतीनं पाहिजे तो इनाम दिला जाईल.
अक्षय दरेकर सनसवाडी, अमर जाधव शिरूर.
चला पुढले पहिलवान चला. हे योगा.
अमर जाधव, अमर जाधव पहिला पुकार. अमर जाधव.
बोल.
पुकारलेल्या सगळ्या पैलवानांनी लवकरात लवकर आखाड्यात यायचंय.
आता झालं का?
भरून टाकलं त्यांना बा.
हे पहा, दोन्ही पैलवानी नॅशनल खेळत आहेत, त्यामुळे कुस्ती थोडी लेट होणे साहजिकच आहे. लगेच पाठण टेकणं हे शक्य नाहीये.
खर तर मलठणच्या लाल मातीमध्ये खेळलेला चाललेला हा खेळ सुंदर अशा रीतीने पट काढण्याचा प्रयत्न आणि प्रशिक्षकही तेवढेच जबरदस्त पाहायला मिळत आहेत. खर तर सर, तुमची जी विचारशक्ती आहे तिथपर्यंत कोणी जाऊ शकत नाही. जसं तुम्ही मगाशी एकदम शार्प रीतीने पहिल्यांदा ओळखलं, सुंदर अशा रीतीने तुम्ही योग्य निर्णय देता. तुमच्या निर्णयामध्ये आम्हाला एक तीळ मात्र सुद्धा शंका नाही. म्हणून तर मलठणकरांचं प्रेम तुमच्यावरती आहे आणि असंच प्रेम तुम्ही आम्हाला देत राहिलात. खर तर मल्ल तयार होणं हे सोपं नसतं. प्रत्येक घरामध्ये दुधाचा थेंब येऊन येऊन ताकद गोळा होऊन या रक्ताचा एक मल्ल तयार होतो आणि अशा मल्लांची सुंदर अशी कुस्ती आपल्याला पाहायला मिळत आहे. खर तर त्यांना प्रोत्साहन देणं हे गरजेचं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत झालं पाहिजे. खेळ असा शांत राहून जमणार नाही. खर तर मलठणकरांनी प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. शेवटचा आपला कुस्तीचा कार्यक्रम सुंदर अशा रीतीने पार पडतोय. खर तर आजचा कार्यक्रम हा इतका लांबत गेला, परंतु एकदा सुंदर अशा रीतीने सगळीच प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकही प्रेक्षक या ठिकाणाहून हलायला तयार नाही, कारण खेळ इतक्या सुंदर रीतीने या ठिकाणी होतोय. संतोष भाऊंनी सांगितल्याप्रमाणे दोन्ही मल्ल अटीतटीचे आहेत, आंतरराष्ट्रीय लेवलचे खेळाडू आहेत. त्यामुळं पाटण सहजासहजी टेकणार नाही, मात्र खेळ मात्र डोळ्याचं पारणं फेडणार आहे. आणि राहिला विषय गणेश तात्या जामदार, खरं तर तुम्हाला 100% तेवढाच मान दिला पाहिजे, कारण तुम्ही एक सुंदर असा आंतरराष्ट्रीय लेवलचा मल्ल आपण आपल्या घरामध्ये तयार केलाय. खरं तर असं वासरू प्रत्येकाने आपल्या घरामध्ये तयार करावं, म्हणजे खेळामध्ये गेल्यानंतर छाती आनंदाने फुलून निघेल आणि वाटेल की आपला माणूस या ठिकाणी खेळतोय. खर तर काही क्षणातच मलठण केसरीचा मानकरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सुंदर अशा रीतीने अनेक कौशल्यवान लोक आहेत, खर तर त्यांची कला दिसणं गरजेचं आहे. सुंदर असा पट या ठिकाणी काढलाय आणि निकाली कुस्ती सरांनी या ठिकाणी निकाल दिलेला आहे.
शाबास. या ठिकाणी मलठण केसरीचा मानकरी ठरलाय आबास शेंडगे.
खर तर आवेश आतार आणि सद्दामभाई शेख यांनी या कुस्तीसाठी 551 रुपये.